दत्त परिक्रमेमध्ये अत्यंत महत्त्वाचं ठिकाण म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ यांची तपोभूमी ज्याला म्हणून ओळखलं जातं असं असणारं कुरवपूर क्षेत्र. कुरवपूर क्षेत्रावरती तुम्ही समोर पाहताय श्रीपाद श्री वल्लभ यांचं असणारं हे मंदिर. आणि कुरवपूर हे कृष्णामाईच्या तटावरती जे आतमध्ये बेट आहे त्या बेटावरती स्थित असणारं आहे. कारण गुरुचरित्राच्या 8व्या अध्यायामध्ये असं वर्णन आहे, कुरवपूर महाक्षेत्र कृष्णा गंगी वाहे नीर, महिमा तेथील सांगता अपार, भूमंडळात दुर्लभ. अत्यंत दुर्लभ असणारं हे कुरवपूर नावाचं क्षेत्र आहे. आणि आपण दत्तात्रयांचं श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन घेतलेलं आहे, दत्तात्रयांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि इथं असणाऱ्या टेंबे स्वामींची जी काही गुहा आहे त्या श्रीराम कुरवपूर क्षेत्रामध्ये असणाऱ्या या टेंबे स्वामींच्या गुहेमध्ये आम्ही आलेलो आहे. आणि 1000 वर्षापूर्वीचं अत्यंत प्राचीन आणि जागृत असणारं हे भगवान शंकराचं अधिष्ठान इथं आहे. आणि श्री परमपूज्य वासुदेवानंद टेंबे स्वामी याच गुहेमध्ये चातुर्मासा करून त्यांनी इथं अनुष्ठान केलेलं होतं. जय श्रीराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्रीराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चालू असलेली ही दत्त परिक्रमा आणि श्रीपाद श्री वल्लभांचं दर्शन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणावरती आम्ही आलोय त्या स्थानाचं तुम्ही दर्शन घेताय ते म्हणजे परमपूज्य आदरणीय ज्यांना दत्तावतार असं म्हटलं जातं वासुदेवानंद टेंबेस्वामी यांची असणारी ही आतमध्ये गुंफा आहे. चातुर्मासासाठी टेंबेस्वामी इथं 4 महिने राहिले होते आणि इथं आल्यानंतर या गुंफेमध्ये त्यांना राहायचं होतं, पण त्याच्यामध्ये 1000 वर्षापूर्वीचं अत्यंत जुनं आणि जागृत शिवलिंग आहे आणि याच्यामध्ये खूप मोठा एक भयंकर नागराज वास्तव्याला होते. टेंबेस्वामींनी त्यांना प्रार्थना केली की मला इथं अनुष्ठान करायचंय आणि त्यावेळेला त्यांच्या विनंतीला इतका मान दिला की नागराज भगवंत प्रत्यक्ष भगवान शंकरापासून लांब होत आहेत आणि टेंबेस्वामींना या गुंफेमध्ये ते जागा देत आहेत. असं असणारं अत्यंत अधिष्ठानपूर्वक असणारं हे टेंबेस्वामींचं गुंफा याचा आपण आता दर्शन घेतलेलं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कुरवपूर क्षेत्राचं अजून एक अत्यंत महत्त्वाचं पौराणिक महत्त्व जर काय असेल तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जे कौरव आणि पांडव होते यांचे जे काही पुरातन पूर्वज होते त्यांना पूर्ववंश असं म्हटलं जातं आणि या पूर्ववंशातल्या सर्वांनाच याच ठिकाणावरती ज्ञान प्राप्त झालं होतं, म्हणून सुद्धा याला कुरवपूर असं म्हटलं जातं. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ हे याच ठिकाणावरती कृष्णामाईमध्ये आपल्याला माहिती आहे की श्रीपाद महाराज हे अश्विन वद्य द्वादशीला कुरवपूरच्या कृष्णा नदीमध्ये ते अदृश्य झालेले आहेत. त्यांनी याच ठिकाणामध्ये त्यांचा अवतार संपवलेला आहे. आजही सगळ्या भक्तांना इथं श्रीपाद स्वामी वल्लभ यांचं दर्शनही होतं आणि काही साक्षात्कार सुद्धा इथं होतात, म्हणून त्या द्वादशीला इथं गुरुद्वादशी असं म्हटलं जातं. जय श्रीराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.